प्रश्न नरेंद्र मोदी साहेबाचा. नरेंद्र मोदी साहेब इथं आले, इथं आले सभा कारखान्यावर ठरले असताना इथं लाखोच्या संख्येनं झाडं तोडले, झाडं तोडले. एवढ्या मेहनतीनं या आंबेजोगाई परिसरातल्या माणसाने झाडं लावले होते.
बीड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार बजरंग बाप्पा यांना शुभेच्छा देतो की ते आजच निवडून आलेत.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय का ह्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मो आंबेजोगाईच्या संभाजी महाराज चौक या ठिकाणी आ आज आलेलो आहोत. येथील जनतेचं म्हणणं ऐकून घेऊया व या दहा वर्षातील जे समस्या किंवा येथील राजकारण आहे त्यांच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर, काय सांगाल की सध्याला मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सभा घेतली, या सभेवरून तुम्हाला काय वाटतं की नेमकं पंकजाताई मुंडेंचा जो मार्ग आहे त्यांनी सोपा केला आहे की अवघड केला आहे?
अवघड केला आहे. त्याचं कारण की दोन हजार चौदाला जेव्हा इतक्या दिवस काँग्रेस सरकार होती त्यावेळेस दोन हजार चौदाला देशाची नवीन उम्मीद देशानं बघितली ती मोदीच्या स्वरूपात. त्याचं कारण असं आहे की त्यांनी दोन हजार सातला स्वप्न विकले, कारण देशामध्ये रस्ते नव्हते, शेतकऱ्याची बिकट अवस्था होती. त्यांनी सगळे आश्वासन दिले. त्याच्यात पहिलं आश्वासन होतं शेतकरी वर्गासाठी की स्वामीनाथन आयोग लागू करायचा, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव त्या समितीमार्फत भेटणार होता. म्हणून स्वामीनाथन आयोगाचं शेतकऱ्यांना पहिला भूलथापाचं राजकारण त्यांनी केलं. दुसरं केलं, देशात भ्रष्टाचार वाढला म्हणजे कालाधन लाएंगे. तिसरं म्हणले देशात लय महागाई वाढली, बस हुई महंगाई की मार आपकी बात मोदी सरकार, अशा घोषणा देऊन लोकांना भावनिक करण्याचं काम ह्या मोदी सरकारनं केलं. तिसरं केलं हिंदुत्वाशी निगडीत राम मंदिर बांधेंगे. आता राम मंदिराचा मुद्दा हा कोर्टात पेंडिंग होता, त्यांनी बांधलं, आम्ही देणगी दिली म्हणून राम मंदिर बांधलं. त्यानं रोटी पोट भरत नाही, बरोबर आहे का नाही? विकासाचं विजन हे देशाला तुम्ही सांगितलं पाहिजे. तुम्ही मेट्रो आणल्या, रोड केले, एन एच आयचे रोड बीड जिल्ह्यामध्ये झाले, पूर्ण भेगा पडल्यात रोडला. मग हे काम कुणाचं आहे? आमदाराचं नाही ना. एन एच आयचे रोड हे राष्ट्रीय महामार्गातर्फे केलं जातं. मग रोडची क्वालिटी काय आहे? रोडला भेगा पडून उलटे जास्त ॲक्सिडेंट व्हायले, बरोबर आहे का नाही? तुम्ही स्वप्न ऐकले देशाला, कालाधन लाएंगे, महंगाई, दोन कोटी रोजगारांचं काय झालं? तर हे सगळ्या राजकीय जुमला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी असं स्पेशल विजन मराठवाड्यात किंवा बीड जिल्ह्यासाठी असं काही नाही.
या इलेक्शनमध्ये आपल्याला चारसो पारचा नारा ऐकण्याला ज्या जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात ऐकण्यात येतो.
त्याच्यामुळे
तुम्हाला काय वाटतं की नेमकं चारसो पार होईल?
शक्यच नाही हो. देशात लोकशाही जीवन ठेवायची असली तर हे सगळ्या गोष्टीचा वापर करायले, सरकारी यंत्रणांचा, न्यायव्यवस्थेचा वापर करायले. तुम्हाला सांगतो, C D, C B I, मतदान यंत्रणा ह्यांच्या मनावरच आहे ना. ई डी म्हणजे अँटी करप्शन, एखाद्याकडे वाटलं धन आहे तो दुसऱ्या दिवशी जाऊन ऑफिसला मॅनेज होतो आणि तिसऱ्या दिवशी फाईल सेटल होती. हे सगळं दबावाचं राजकारण आहे. देशातली लोकशाही अक्षरशः धोक्यात आली. आम्ही गाव लेवलला मुस्लिम, धनगर बांधव आम्ही सगळे सोबती आहोत. आणि विषय राहिला आरक्षणाचा, तर आरक्षणामध्ये मराठा समाज हा वंचित आहे. आज नाही, पिढ्यानपिढ्या पहिल्यापासून महाराष्ट्रात मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका निभावलेली आहे. त्याच्यामुळं गाव लेवलला, शहर लेवलला मराठा भावानं मोठ्या भावाच्याच आत्तापर्यंत कार्य केलेलं आहे. शिक्षणात आज पोरं लेवल असून देखील त्यांचं ते शिक्षणात ह्या आरक्षणाच्या माध्यमातून बसना गेलेत. म्हणून शिक्षण आरक्षणाची काळाची गरज आहे. त्याच्यामुळे ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून समाज एकवटण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे.
तर काय सांगाल की सध्याला राजकारण पाहता देवेंद्र फड फडणवीस जे आहेत त्यांना कुठेतरी पंकजा मुंडे नको होत्या आणि त्यात आता भर घालण्याची जी भर जी घातली नरेंद्र मोदी यांनी घातली वाटतं का तुम्हाला?
मला तर असं वाटतंय की नरेंद्र मोदी नाही, देवेंद्र फडणवीस यांचा पंकजाताईच्या बॅनरवर कुठंच फुटू नाही, इथंच त्यांचा प पराभव आहे पराभव आहे. राहिला प्रश्न नरेंद्र मोदी साहेबाचा. नरेंद्र मोदी साहेब इथं आले इथं आले सभा कारखान्यावर ठरली असताना इथं लाखोच्या संख्येनं झाडं तोडले झाडं तोडले. एवढ्या मेहनतीनं या आंबेजोगाई परिसरातल्या माणसाने झाडं लावले होते, ते कृषी विद्या कृषी विद्यापीठामध्ये लावले होते. सभा कारखाना स्थळ ठर ठरली होती, तर त्यांनी इथं सभा इथं आंबेजोगाईच्या इथं कृषी विज्ञान केंद्रामध्ये घेतली. झाडं तो झाडं झाडं तोडले, एवढे मोठे झाडं मेहनतीनं लावले होते, तर काय कारखान्यावर सभा जमत नव्हती का? असं कशामुळं, का काय कारण काय त्याचं? आणि एक दिवस सभा त्यांनी सभा सहा तारखेची सभा ठरलेली असताना खेडेपाड्याचे माणसं जमा होतील म्हणून बाजार यावं मंगळवारी म्हणून त्यांनी स माणसं माणसं त्यांनी मंगळवारी सभा ठ सभा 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 घेतली त्यांची, कारण त्यांना माहीत होतं की हे माणसं येणार नाहीत येणार नाहीत असं त्यांचं प स्पष्टीकरण होतं.
आता झाडं तोडण्याच्या मागं एक उद्देश असू शकतो की ते झाडं जे आहेत, देवेंद्र फडणवीस यांनी एक योजना राबवली होती सहा कोटी तेहतीस कोटी झाडे लागवडीची, त्यांनी लागवड केली म्हणून तोडले का?
अहो ती त्यांचा कृषी मंत्री त्यांचा त्यांच्या मनावरच कायदा आहे ना, शा शासकीय यंत्रणेचा ती गैरवापर करायला लागलेत. अहो त्या तिथं तिकडं बघितलं तर बच्चू कडूची सभा ठरली होती, कागद होते त्यांच्यापाशी, कागद होते त्यांच्यापाशी, त्याने सर्व सर्व शासकीय त्यांची सभा रद्द केली आणि अमित शहा साहेबाची सभा घेतली सभा घेतली. गोरगरिबावर अन्याय नाही काही? अन्याय नाही का गोरगरिबावरही? एवढा अन्याय केला आहे, एवढा अन्याय आम्ही आता खपवून घेणार नाहीत. आणि मनोजदादा जरांगे पाटील आम्हाला शिवाजी महाराजांच्या नंतर नेतृत्व भेटले मराठ्यांना, त्यांचा आम्ही कधीही अवमान होऊ देणार नाहीत. आम्ही मनोजदादा जरांगे पाटील जे म्हणतील त्यांच्यापणा त्यांच्या मागं आम्ही खंबीरपणाने उभे आहोत, एवढं निश्चित आहे.
तर नेमकं सध्या आपल्यापाशी काय सांगाल भाई की तो आपण नवतरुण आहात, नवतरुणाच्या बा भावना जे आता या राजकारणातून दुखवल्या गेल्यात यावर तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः मी बीड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार बजरंग बप्पा यांना शुभेच्छा देतो की ते आजच निवडून आलेत. आज लोकशाही लोकशाही या ठिकाणी जिवंत नाही. सर्वसामान्यांनी विचार जर केला तर या ठिकाणी ओबीसी, अठरा पगड जातीचे, माळी, साळी सर्व जे होते शिवाजी महाराजाच्या काळात स्वराज्य होतं, त्या स्वराज्याच्या काळात सर्व समाज एकजुटीनं आणि सुखा समाधानानं नांदत होता. पण आज जर बघितले तर सगळीकडे अराजकता पसरलेली आहे. आज सर्वसामान्याला मोकळा श्वास घेता येत नाही. आज उद्योग व्यवसाय बघितले तर सगळ्याचे उद्योग व्यवसाय कोलमडलेत. जी एस टी ही जी एस टी आपण अठरा टक्के नाही तर छत्तीस टक्के भरतोय. कच्च्या मालावर अठरा टक्के आणि तोच माल पक्का माल घेताना आपण अठरा टक्के म्हणजे छत्तीस टक्के आपल्या सर्वसामान्याच्या खिशाला कात्री लागलेली आहे. आज जर आपल्याला बाजारात जरी जायचं म्हणलं तर शंभर रुपयात जे माळवं येत होतं आज पाचशे रुपये लागायला लागलेत. आणि या ठिकाणी आज सर्वसामान्याची मोलमजुरी पाचशेच रुपये हजेरी आहे. या ठिकाणी महागाई वाढत आहेत, उत्पन्न तेवढंच आहे, पण सर्वसामान्य या या ठिकाणी माणूस कोलमडून जात आहे. कुणामुळे जात आहे तर फक्त बी जे पी सरकारमुळं. आज कोट्यावधीचं सांगितलं त्यांनी रस्ते करू, छत्रपती शिवाजी महाराजाचे स्मारक करू, स्मारकाच्या नावावर कोट्यावधी पैसे यांनी स्वतःच्या खिशात घातलेले आहेत. या ठिकाणी विकास होत नाही. या ठिकाणी डिजिटल इंडिया करू म्हणून त्यांच्या बी जे पीचा प्रचार चालू आहे आणि सर्वसामान्याच्या खिशातले पैसे या ठिकाणी बी जे पीच्या प्रचाराला जात आहेत. मी या ठिकाणी एकच म्हणू इच्छितो की दुसऱ्या पक्षात सर्वसामान्याच्या खिशाला कात्री नव्हती, तर सर्वसामान्याचा विकास पण होता. या ठिकाणी कृषी योजना म्हणून आत ग गोरगरिबाच्या नावावरले पैसे लुटले जात आहेत. प्रधानमंत्री योजना म्हणून या ठिकाणी हप्ते आणि सर्वसामान्याला पडत नाहीत. पीक विम्याची तीच बाब आहे, या ठिकाणी अनुदान टायमाला पडत नाही. आज एक सात ते आठ दिवसापूर्वी मी वैयक्तिक अंदाज काढला की या ठिकाणी रसायनाचे, खताचे पेरणीच्या तोंडावर भाव वाढतील. भाव वाढले दोनशे ते तीनशे रुपयांना भाव खताचे वाढले. या ठिकाणी शेतकरी मरत आहे, त्याला जबाबदार कोण आहे तर हे बी जे पी सरकार आहे. म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यानं एकच एकच निर्णय घेतला आहे. या ठिकाणी उमेदवार कोणताही असू द्या, तर या ठिकाणी बी जे पी हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण ताकदीनं आम्ही बजरंग बाप्पाच्या पाठीशी उभे आहोत, कारण त्या माणसानं सर्वसामान्य शेतकरी पुत्रानं या ठिकाणी उसाला योग्य तो भाव दिला आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला. आणि या ठिकाणी बाप्पाने शब्दसुद्धा दिला की इथून पुढेही शेतकऱ्याच्या बांधावर एक टिपरूही राहणार नाही आणि माझा शेतकरी स्वाभिमानाने आणि समाधानाने जगला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही ताकदीनं बाप्पाचं काम करत आहेत. कुठल्याही पक्षाला विरोध नाही, पण विरोध हा आमच्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आहे. विरोध हा आमच्यावर होणाऱ्या वाढणाऱ्या महागाईला आहे.
पण काय म्हणायचं आहे की सध्याच्या चर्चेहून जर पाहिलं गेलं तर मराठा आरक्षणाला देवेंद्र फडणवीस यांचा विरोध आहे असं जनतेतून वक्तव्य करण्यात येत होतं, परंतु कालच्या झालेल्या मोदी यांच्या सभेवरून काय वाटतं तुम्हाला की नेमकं मोदी फडणवीस यांचा विरोध आहे की पूर्ण बी जे पी सरकारचा आहे?
मी प्रथमतः मनोज जरांगे पाटील आरक्षणाचे जनक की ज्यांनी एक सात महिने ही चळवळ उभा केली, त्या माणसाकडे बघायचं जर गेलं तर सर्वसामान्य घरातील नेतृत्व आणि आज जवळपास पाच ते सात कोटी मराठा समाज एका शब्दावर त्यांच्या एकवटला. कशामुळे? तर माणूस कुठेही मॅनेज नाही, कारण सर्वसामान्यासाठी रस्त्यावर आहे. मी प्र दादासोबत या आरक्षणात बीड जिल्ह्यासोबत मुंबईपर्यंत होतो. वाशीला कांदा मा मार्केटमध्ये तीन वाजता शब्द दिला, त्यांची स्थायी समिती आली मुख्यमंत्र्याची भेटायला की तुम्हाला आरक्षण देऊ, तुम्ही मुंबईत जाऊ नका. सगळे सोयरे ह्या निर्णयावर अंमलबजावणी त्यांनी का केली नाही? या ठिकाणी आरक्षण तर दिलं आम्हाला, चाळीस टक्के माणसाचे कुणबी प्रमाणपत्र निघाले, पण बाकीचे वंचित का ठेवले? आम्ही तुम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या ते म्हणत नव्हतं, पण आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. आमचा सर्वसामान्य माणूस या ठिकाणी शिकला पाहिजे. मी स्वतः इंजिनिअरिंग केली, मला वर्षाला सत्तर हजार रुपये फीस भरावं लागत होती आणि बाकीच्या बांधवाला सात हजार रुपये शिक्षण होतं. मग आम्ही शेतकऱ्याच्या पोरांनी शिकायचं का नाही? मग या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचा विरोध आहेच ना. त्यांचा जर विरोध नसता तर त्यांनी आम्हाला कुणबी प्रमाणपत्रे सगळे सोयरे अंमलबजावणी केली असती. या ठिकाणी नारायणगडावर आठ तारखेला भव्य अशी आणखीन मोठी सभा होणार आहे. आमची चळवळ थांबणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत. या ठिकाणी मोदी सरकारचा विरोध आहे. कालच्या आंबेजोगाईत आले सभेत ते बोलले, ओबीसी बाकी बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. शंभर टक्के शोर आहे, त्यांच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावायचं नाही. तर आमच्या मराठ्याचं का बोलले नाहीत काल? आमचे कुणबी प्र प्रमाणपत्र मिळवून सगळे सोयरे अंमलबजावणी करतो हे असे मोदी साहेब का काल म्हणले नाहीत सभेत? मग याचा उद्देश काय घ्यायचा की मराठा समाजाला विरोध आणि बाकीच्या समाजाला एकवटायचं. या ठिकाणी समाज समाजात फूट पाडण्याचं हे राजकारण नरेंद्र मोदी करत आहेत.
तर नक्कीच आणखीन काही तरुण आहेत, काय सांगाल मामा नेमकं सध्या जी आपले नवतरुण आहेत बेरोजगारीमुळे ते कुठेतरी टोकाचं पाऊल उचलत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
बे बेरोजगारी तर आज पूर्ण देशामध्ये तोंड वासून बसलेली आहे. मोदींकडे पाहून सर्व आपल्या देशातील, भारत देशातील सर्व तरुणांनी बी जे पी सरकारला डोक्यावर घेतलं होतं. दहा वर्ष त्यांना संधी दिली. लोकांच्या अपेक्षा होत्या की मोदी सरकार हे बेरोजगारी देशाची हटवून आपल्या देशाची अर्थव्यवस्था चांगली करून तरुणांना नोकरीचे संधी देतील किंवा जे व्यवसाय करू शकतील अशांना बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून देऊन रोजगारी हटवितील, अशी पूर्ण तरुणांना अपेक्षा, पूर्ण भ्रम निराश झालेला आहे. तोच आज तरुण बी जे पी सरकारच्या विरोधात आहे हे तुम्हाला वेळोवेळी दिसून येईल. ज्यांनी खांद्यावर घेतलं तेच आता खाली उतरायला तयार आहेत असं मी सांगू इच्छितो.
नक्कीच प्रत्येक अ, प्रत्येक गावामध्ये आपण जर पाहायला गेलं तर संपूर्ण जनता ही बी जे पी सरकारच्या विरोधात जाताना आपल्याला पा पाहायला मिळत आहे. आणि त्याचं कारणही तसंच आहे की महागाई, शेतकऱ्यांची अ, शेतकऱ्यांवर लादण्यात येणारं जी एस टी व त्यांचे अ, खताबियाचे वाढलेले भाव. मी शरद पवार, Bedhadak आवाजसाठी लातूर.